नमस्कार मुलांनो, आज हनुमंताची सहावी गोष्ट बरं का. विभाताई विनोद काळे यांनी लिहिलेली आणि वाचन स्वर दीपाली कात्रे. हम्म हनुमंताकडे एवढं धैर्य, एवढी बुद्धी, एवढी शक्ती कुठून येते? रामाच्या नामातून, रामनामातून. हनुमंताच्या जिभेवर नेहमी राम नाम राम नाम असतेच. पण हनुमंत जेव्हा कामात असतात तेव्हा हा तेव्हाही त्यांच्या अंतःकरणात सतत रामनाम घोकत असतं बरं का. रामाच्या स्मरणाने एवढी शक्ती मिळते त्यांना. आता हनुमंतानी सगळ्या वानर सेनेला भुयाराच्या आत असलेल्या महालात नेऊन त्यांची तहान भूक भागवली. तिथे एक तपस्विनी होत्या. हां, त्या तपस्विनीचं नाव स्वयंप्रभा. आता या स्वयंप्रभानी काय केलं, सल्ला दिला हनुमंताला. सल्ला दिला कोणता? अगदी महत्वाचा. डोळे उघडे ठेवून सीतामाई सापडणार नाही. मग काही नाही, डोळे बंद करून ती दिसेल. म्हणजेच त्यांना काय म्हणायचं होतं की शांती. शांती म्हणजे जर सीतामाई मानली तर ती बाहेरच्या गोष्टीत नाहीये, त्यासाठी डोळे बंद करून शांत बसायला हवं. आपण झोपतो तेव्हा शांत वाटते की नाही आपल्याला, आणि उठल्यावर तसे शांती अशी मनात सापडते. पण आता ही माकडच ती, त्यांनी डोळे बंद केले आणि पुन्हा एका क्षणात उघडले. हां, काय दिसलं समोर? समुद्राच्या किन्या किनाऱ्यावर वाळूत बसलेले होते त्यांना असं दिसलं. समोर अथांग सागर होता. आता भुयार नव्हतं, बाग नव्हती, फळे फुलं काहीच नव्हतं. त्या तपस्विनीही नव्हत्या. आता परमेश्वराच्या कृपेने हा चमत्कार श्रीराम भक्तांसाठी घडला होता. आता काय झालं, श्रीराम भक्ती करावी. हम्म कसा का चमत्कार घडला? श्रीराम भक्ती करावी. श्रीराम श्रीराम भक्ताला कधीच काही कमी पडत नाही. या कथेद्वारे हेच तर सांगितलंय. आता समुद्र किनाऱ्यावर सगळी वानर सेना पोचली खरी, पण पुढे काय? कोणाला काही सुचेच ना. कुठे जायचे आता?
सगळ्या बाजूला पाणीच पाणी पसरलेलं. सेना असहाय्य झाली, थकली. पुन्हा एकदा उपाशी तहानलेली सेना मरणाची भाषा बोलू लागली. ते पाहून कोपऱ्यात बसलेला एक मोठा पक्षी म्हणाला, वानरानो मरा, पण एक एक करून, म्हणजे माझी खाण्याची सोय होईल. मी खूप दिवसांचा उपाशी आहे. ती हे ऐकून माकडं अजूनच घाबरली. तोच वानर सेनेचा सेनापती अंगद उठला बरं का. त्याने वानर सेनेला भाषणातून उपदेश करायला सुरुवात केली. तो म्हणाला, श्रीरामांसाठी कार्य करायला आपण निघालो आहोत. हे ईश्वराचे पवित्र कार्य आहे. त्याचा त्रास मानायचा नसतो. हे करताना जर मरण आले तरी त्याने आपले कल्याणच होते. जटायूने रावणाशी लढून आपले प्राण दिले. त्याची रामरायाशी भेट होऊन रामाने त्यांना प्रेमाने आदराने शेवटचा निरोप दिला की नाही, आठवतंय ना? कोपऱ्यात बसलेल्या त्या मोठ्या पक्षाने जटायूचे नाव ऐकले, एकदम तो दचकला. मोठ्याने म्हणाला, वानरानो इकडे या, माझ्याजवळ या, मी उडू शकत नाही, माझ्याजवळ या, मला जटायूची कथा सांगा. काय झाले त्याला ते सविस्तर हवं होतं. मग सविस्तर सांगितलं त्याला, तो माझा सख्खा भाऊ आहे. त्या पक्षाच्या आवाजातला कंप, दुःख वानरांनाही जाणवला. hanumant त्याच्या जवळ गेले. जटायूने रावणाला सीता पळवून नेताना कसा विरोध केला, किती शौर्य दाखवले हे सांगितले. आणि मग रावणाने जटायूचे पंख छाटून टाकले. रक्तबंबाळ जटायू जमिनीवर रामाची वाट बघत थांबला. रामाला सीतेचा म्हणजे ते कळलं होतं. कोणी पळवलं सीतेला? रावणानेच पळवून नेल्याचे सांगितले जटायूने. आणि मग रामाच्या प्रेमळ स्पर्शाने पावन झाल्यावरच तो मरण पावला. रामाने त्याला सन्मानाने दफन केले. ही सगळी गोष्ट ऐकून संपाती जटायूचा मोठा भाऊ रडू लागला. लहानपणी सूर्यप्रकाशाने जटायूचे पंख भाजू लागले तेव्हा संपातीनेच आपल्या पंखाची छाया धाकट्या भावावर केली होती. त्यातच त्याचे स्वतःचे पंख जळले व तेव्हापासून तो इथेच राहतो.
नंतर दोन भावांची भेटही झाली नाही. हे ऐकून सगळ्यांनाच वाईट वाटलं. संपाती त्यांचा मित्र बनला. संपाती उंच पर्वतावर गेला आणि त्याने दूरवर दिसणाऱ्या लंकेत हं सीता आहे आणि ती अशोक वाटिकेत झाडाखाली बसून विलाप करते आहे हे पण सांगितलं. संपातीचा म्हणजे संपातीला ही दूरदृष्टी होती, दूरवरचं स्पष्ट दिसत होतं त्याला. प्रत्येक जातीच्या प्राणी पक्षांना देवाने ना काहीतरी वैशिष्ट्य दिलेली असतात बरं का. त्यातीलच हा एक संपाती, असं लांब दूरदृष्टी म्हणतात त्याला. आता वानरसेनेला कळलं सीतामाईला रावणाने लंकेत बंदिवान करून ठेवले होते. पत्ता मिळाला. कळलं की नाही की कुठे आहे सीतामाई? यानेच सांगितलं ना की लंकेत आहे. पत्ता मिळाला, पण जायचं कसं? आता एवढा मोठा सागर आणि पलीकडे लंका. रावणाने मोठ्या विचाराने समुद्राच्या मध्यभागी लंका नगरी निर्माण केलेली होती. इतकी सुंदर लंका, फळा फुलांनी भरलेली, कलाकुसरीने निर्मित अशी सोन्याची लंका. तिची स चर्चा मात्र सगळीकडे होती, पण तिथवर कोणी पोचूच शकत नव्हतं ना. अशी सुरक्षित बांधणी रावणाने करून ठेवलेली होती. समुद्रातून कोणी येणं अशक्यच, आणि आलं तर पहारे किती कडक असे पहारे. वानरसेना संकटात पडली. समुद्र लंघून कसे जायचे, कोण जाईल तिकडे, विचार करू लागले सगळे. दक्षिणेकडे सुग्रीवाने पाठवलेली ही सैन्याची तुकडी खूप शक्तिशाली, हां हुशार, चतुर लोकांनी अशी भरलेली बरं का. यात प्रमुख सल्लागार होते वयोवृद्ध जांबवान. जांबवान हे ब्रह्माच्या अंशापासून जन्म घेतलेले, हां आणि त्यांनी हनुमंताला शोधायला सुरुवात केली. कारण हनुमंत एका कोपऱ्यात जाऊन दुःखी मनाने बसले होते. तुम्हाला आठवत असेल, हनुमंताजवळ अपार वेगवेगळ्या शक्ती असूनही ते वेळेवर सगळे विसरून जातील. आठवला का तो शाप? हां, असा शाप त्यांना होता ना. जांबुवंतांना ते आठवले व त्यांनी ठरवलं की ही खरी वेळ आहे, आता हनुमंताला त्याच्या शक्तीची आठवण, जाणीव करून द्यावी. मग त्याप्रमाणे त्यांनी काय केलं हनुमंताला, हां हनुमंताच्या शक्तीचं स्मरण करून दिलं. आणि मग काय, hanuman उठले सर्व उत्साहानिशी. त्यांनी समुद्र लंघून पलीकडे आपण जाऊ शकतो हे कळलं. सीतामाईला भेटून सगळी माहिती घेऊन पाहणी करून परत येतो हे आश्वासन त्यांनी दिलं. तिथे वानरसेनेत उत्साह संचारला.
ज्या कामासाठी निघाले होते ते आता काय पूर्णत्वासच जाणार होते ना. यश प्राप्त होण्याची चिन्ह आता दिसू लागली. वानरसेना मात्र तहान भूक विसरून गेली, कष्ट दुःख विसरली आणि आनंदाने चित्कार करू लागली, ची ची ची. या उत्साहपूर्ण वातावरणात जिभेवर रामनामाची अंगठी आठवण ठेवून हनुमंताने आकाशात आवेशाने उड्डाण केले. जय घोषाने वातावरण प्रफुल्लित झाले. बोला श्री hanuman की जय. जय बजरंग. हुप्पा हुय्या, जय बजरंग.